अमेरिकेत राहुल गांधी यांनी शीख धर्माबाबत केलेल्या वक्तव्यावरून खळबळ उडाली आहे, ज्याचा शीख विरोध करत आहे. त्याच दरम्यान भाजपचे माजी आमदार तरविंदर सिंग मारवाह यांनी राहुल गांधींना उघडपणे धमकी दिली आहे, ज्याचा निषेधार्थ सीताबर्डी व्हरायटी चौकात काँग्रेसद्वारे विरोध प्रदर्शन करण्यात आले. अमेरिकेत राहुल गांधी यांनी शिखांबाबत केलेल्या वक्तव्यामुळे शीख समाजातील लोकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. देशातही त्यामुळे खळबळ माजली आहे. याच दरम्यान राहुल गांधींच्या विधानावर आक्षेप घेत शिखांनी बुधवारी दिल्लीत सोनिया गांधी यांच्या निवासस्थानाबाहेर निदर्शने केली. या निर्देशादरम्यान भाजप नेते तरविंदर सिंग मारवाह यांनी राहुल गांधींना उघडपणे धमकी दिल्याचा आरोप आहे. काँग्रेसने या धमकीचा व्हिडिओ शेअर करत कारवाईची मागणी केली आहे. सोबतच देशभरात काँग्रेस आंदोलन करीत आहे. त्या श्रेणीत Nagpur च्या व्हरायटी चौकात काँग्रेस पार्टीतर्फे आमदार विकास ठाकरेंच्या नेतृत्वात निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी आमदार अभिजित वंजारी, काँग्रेसचे प्रवक्ता अतुल लोंढे, अल्पसंख्याक सेलचे शहर अध्यक्ष वसीम खान व काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता उपस्थित होते.
राहुल गांधींजी विषयी ज्या भाजपाच्या आमदारांनी जे उद्गार काढले आहे ते भाजपाचा खरा चेहरा दाखवणार आहे. आणि मला वाटतं की ज्या पद्धतीने या आमदारांना राहुल राहुलजी विषयी बोलला आणि तुम्हारे दादी का जो हुआ था वो तुम्हाला करेंगी ही अशी गिदड भपकी दिली, यांना समजायला पाहिजे की आपल्या परिवारातील वडिलांची हत्या झाली, आपल्या दादीची हत्या झाली, त्यानंतरही राहुलजी या देशवासियांसाठी संघर्ष करत आहेत. या गिदड भपकी आणि मरणाला न भिणारा आमचा नेता आहे. परंतु यावरून भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदीजींची मानसिकता दिसून आली. मला वाटतं जोपर्यंत नरेंद्र मोदीजी याला पक्षातून काढत नाही, या आमदाराला याच्यावर गुन्हा दाखल करत नाही, तोपर्यंत या साऱ्या घटनेचा दोष आम्ही नरेंद्र मोदीला देऊ, कारण की त्यांच्या सांगितल्याशिवाय हे आमदार असे बोलूच नाही शकत. जर त्यांनी नाही सांगितलं आहे तर तुरंत त्याला पार्टीतून काढावं, त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, ही आज आमची मागणी आहे.
ग्रामीण अर्थव्यवस्थेची प्रगती आणि ग्रामीण जीवनाच्या सुधारणेसाठी पायाभूत सुविधांचा विकास गरजेचा आहे. म्हणूनच राज्य शासनाने पंचवीस पंधरा बारा अडतीस या योजनेअंतर्गत विविध कामांना मंजुरी दिली आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना व मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या अंतर्गत मागील दोन वर्षात चाळीस हजार किलोमीटर लांबीच्या ग्रामीण रस्त्यांना शासनाने मंजुरी दिली आहे. ग्रामीण भागात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात रस्ते विकास योजना राबवली जात आहे.
गावांतर्गत रस्ते, गटारे, दहन व दफनभूमीची सुधारणा, जिल्हा परिषदांच्या शाळांचे व अंगणवाड्यांचे नूतनीकरण, ग्रामपंचायत इमारतींचे बांधकाम, अभ्यासिका बांधकाम, सौर व विद्युत ऊर्जेवर आधारित विद्युत रोहित्र व शेतपाणंद रस्ते योजनेतील कामे अशा सदतीस कामांच्या समावेशामुळे ग्रामीण भागात पायाभूत सुविधांची निर्मिती होऊन ग्रामीण विकासाला चालना मिळत आहे. निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.